JUNNAR तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी आज बांधकाम कामगार नोंदणीचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला होता. या कॅम्पमध्ये अनेक हजारो महिला किंवा पुरुष असतील, बांधकाम कामगारांची नोंदणी झाल्यानंतर त्यांना जे वस्तू मिळतात त्याचा लाभ घेण्यासाठी KYC करण्यासाठी तिथं हजर असताना काही पत्रकारांनी त्याचं वार्तांकन करायला गेले असता पत्रकारांवर हल्ला करण्यात आल्याची बातमी या ठिकाणी येत आहे. इथं आपण आता नारायणगाव पोलीस स्टेशनच्या समोर आहे आणि समोर काही महिला आहेत, त्यांचं नक्की काय म्हणणं आहे या बातमीच्या बाबत किंवा या विषयाच्या बाबत. नमस्कार.
नमस्कार.
काय झालं होतं आज?
आम्ही आलो तिथं आणि ते गाडी घेऊन आले, ते पत्रकार गाडी घेऊन आले तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी एकाच्या अंगावर गाडी घातली. त्या गाडी घातल्यानंतर म्हणून आम्ही पकडायला गेलो त्यांना, मग त्याच्यातून त्यांनी खाली उतरून म्हणजे त्यांना थांबवलं की थांबा म्हणून, काय प्रॉब्लेम आहे तुमचा आम्हाला सांगा. ते न असं करता ते म्हटलं का इथं अन्याय चालतो, इथं फ्रॉड होतंय, हे होतंय, ते होतंय, म्हणून ते बाहेर आले. बाहेर आले तर त्यांचा एक जो सहकारी होता त्यांनी डायरेक्ट हात पकडून साईडला घेतलं. मग थांबा मला, आम्हाला व्हिडिओ काढायचाय. मग एखाद्या महिलेचा हात धरणं हे काय गोष्ट आहे? हा, त्यांना हात धरायची परमिशन दिली कुणी? कुणी दिली त्यांना हात धरायची परमिशन? वरती अंगावर येतात ते लोक. पत्रकार कशासाठी अंगावर येण्यासाठी का? लेडीजचा फक्त जे काही अन्याय होतो तो दाबण्यासाठी का? पत्रकार कशासाठी नक्की?
आणि स्त्रीला न्याय मिळालाच पाहिजे ना.
हा,
स्त्री म्हणजे महिलांना न्याय मिळालाच पाहिजे ना. आज ह्या महिलेसोबत झाला, अजून अनेक महिलांसोबत होऊ शकतो ना.
तुम्ही कोण आहात?
मी माधुरी शिरसाट.
कामगार.
तुम्ही कोण आहेत म्हणजे?
कामगार.
आम्ही तिथं कामगारच आहे, काम करतो आम्ही तिथं
कुठं?
ऑफिसला,
कोणत्या ऑफिसला?
ओतूरच्या
काय कसलं काम करता
बांधकाम कामगाराच.
ऑफिसमध्ये?
फॉर्म भरायचा.
हो,
तुम्ही बांधकाम कामगार आहेत का तिथले आयोजक आहेत तुम्ही?
संघटनेच. हो, म्हणजे ते काय प्रकार झाला म्हणून आम्ही तिथं पाहायला गेलो, म्हणजे नेमकं काय झालंय म्हणून पाहायला घेण्यासाठी का आपल्या काय झालंय नेमकं बाहेर गोंधळ एवढा गोंगाट कशासाठी झालाय म्हणून आम्ही हे फक्त पाहण्यासाठी गेलो.
अच्छा अच्छा.
पाहण्यासाठी गेल्यानंतर हा प्रकार घडलाय.
म्हणजे तुम्ही आयोजकांपैकी कामगार स्टाफ आहात आयोजकांचा, म्हणजे बांधकाम कामगार नाही तुम्ही?
हो हो, नाही नाही, कामगार म्हणजे आम्ही आमचा स्वतःचा पण फॉर्म भरलेला आहे.
बर, म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार पण आहात आणि तुम्ही त्या आयोजक पण आहात या कार्यक्रमात.
हो, कामगारच आहे, आयोजक नाही. आम्ही तिथं पाहतो काम म्हणजे.
हा, हो,
आयोजकांचे काम पाहता तुम्ही
हो, संघटनेच
संघटनेचं काम.
म्हणजे. ठीक आहे. किती लोकांची आज हे झाली होती? काय नक्की आज काय होतं, कसला कॅम्प होता?
मेळावा होता लोकांसाठी का काय हे कशासाठी केलं जातंय, बांधकाम श्रमिक सेना म्हणजे नेमकं काय आहे, तुम्हाला जे आपले आहेत फॅसिलिटी काय आहे ते तुमच्यापर्यंत येतात का सरकारच्या योजना, त्याच्यामधून आम्ही असंच देण्याचा प्रयत्न करतो का जेणेकरून लोकांचा त्याच्यातून फायदा झाला पाहिजे, लोकांना घरकुल मिळाले पाहिजे, मुलांच्या शिक्षणासाठी काही लोक अशी वंचित आहेत का त्यांना राहण्यासाठी घर नाही.
म्हणजे बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या योजनांचा माहिती द्यायसाठी कॅम्प होता.
हो हो,
किती लोक आली होती?
1000-1200.
1000-1200 लोक आली होती.
तिथं काय केलं जात होतं?
काय
काय नाही, त्यांना माहिती दिली जात होती आणि हे डायरेक्ट येऊन आम्हाला, आम्ही त्यांना विचारतोय नेमकं काय झालं, तर त्यांनी आमच्या बरोबर बोलायला पाहिजे होतं का?
संपूर्ण माहिती देत होते ना ते.
अरे रेवीची भाषा करून त्यांनी आमच्यावर असा हात उचलून हे करून असे व्हिडिओ काढायला पाहिजे होते का त्यांनी?
हात कस काय उचलला म्हणजे
म्हणजे त्यांनी हात म्हणजे ते आम्ही तिथं ग्रुपनी गेलो ना, ती गाडी आली म्हणून ग्रुपनी गेलो, तर त्यांनी डायरेक्ट असा हात उचलला आमच्यावरती, असं केलं बाजूला व्हा म्हणून.
मारलं का तुम्हाला?
हे अशी काय पद्धत आहे? हा
तुम्ही जवळ गेले म्हणून बाजूला व्हा म्हटलं तर प्रॉब्लेम काय?
नाही नाही, तसं नाही, हात धरून असं बाजूला. आणि मला म्हणतो का हात धरलेला तुझा व्हिडिओ काढलाय का? हात धरण्याचा अधिकार आहे का त्यांना बाजूला काढण्याचा?
लेडीजला हात धरण्याचा अधिकार नाही दिलेला ना पण आपण
हा,
मग तुम्ही त्यांच्या जवळ कशासाठी गेला होता?
गर्दी झाली आणि काय झालं, त्या ऋषी गाडी ऋषी सरांच्या अंगावर घातली म्हणून आम्ही तिथं
अहो गाडी अंगावर घातली, त्याला आम्ही बाजूला धरायला गेलो,
बोलणं कर त्यांचं
गेलो.
त्याच्या मागे पूर्ण व्हिडिओ सर तिथल्या.
बर, मग काय झालं? मग तुमच्या अंगावर हात घातल्यानंतर पुढं काय घडलं?
हात म्हणजे त्यांनी डायरेक्ट असा हात उचलून ते म्हटले का सारखा बाजूला, तुम्हाला कळतंय का?
अजून दोन तीन कामगार होते, हे होते, अजून
हा, तुम्ही बाजूला सारखा. बघा या महिलांनी मला धरलं नाही तर त्यांनी माझ्यावर पूर्णच हात.
पडले आज.
हा.
तर ऐका ना, हजारो
अजून याच्या
हा
कामगार आहेत.
व्यतिरिक्त
नमस्कार भाऊ, बोला.
हा, मी स्वतः बांधकाम श्रमिक सेनेचं काम करतो, तिथे आता हजारो लोक आहेत.
नाही नाही, काय काम करता?
मी बांधकाम श्रमिक सेनेचं स्वतःहून काम करतो, मी लोकांचे फॉर्म भरतो गरिबांचे. तर आम्ही मोफत पण फॉर्म भरलेले आहे आजपर्यंत. तर मला एक सांगायचं आहे, आमची बाईट घेण्यापेक्षा तिथं हजारो कामगार थांबलेले आहे, ते तुम्हाला खरं काय ते सांगतील. आम्ही सांगितलं किती ओढून आम्ही खोटंच ठरणार आहे, त्यापेक्षा लोक सांगतील खरं काय खोटं काय. तुम्ही तिथे या, ते लोकांची बाईट घ्या. जर पत्रकार म्हणतात ना की बाबा एक रुपयात सगळं भेटतं, त्यांनी द्यावं, आम्ही त्यांना खंबीर पाठिंबा देतो.
तुमचं काय मिळतं का 1 रुपयात?
त्यांना विचारा ना, पत्रकारांना विचारा तुम्ही,
त्यांनी सांगावं ना, त्यांनी सांगावं, ते म्हणतात ना तर त्यांनी द्यावा, आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
त्यांना पण विचारतो.
ते
आम्ही पण उभे राहतो
आणि
म्हणतात ना
कामाला.
नक्की काय आहे अशी, आता ऐका ना, आता तुम्ही सगळं आयोजन करताय, तुम्ही सांगताय, नक्की या बांधकाम कामगाराची नोंदणीची काय प्रोसेस आहे?
मोफत काम करू. हा, बांधकाम कामगारची जी म्हणजे प्रोसेस आहे, जी आपण ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म भरतो. सर आज फॉर्म भरायचं म्हणल्यावर स्टाफ वगैरे सगळं आहे आम्हाला सुद्धा, बरोबर. आपण त्यांच्याकडून सभासद फी घेतो,
किती रुपये घेता एका व्यक्ती माग?
आपण एका व्यक्तीमागे 700 रुपये ही सभासद फी घेतो. त्याच्यानंतर आपण त्यांना त्याच्यात शैक्षणिक फॉर्म मोफत भरतो, त्यांचे मेडिकल करतो, 2 लाखापर्यंत त्यांना दवाखाने फ्री आहेत त्याच्यामध्ये. हे बरं कोण नाही सांगत सर.
हे मेडिकल झालेलं आहे आमचं.
हा, मेडिकल कार्ड, बरं रात्रीचा जरी फोन आला आम्ही तिथपर्यंत धावत जातो पुण्यापर्यंत त्या लोकांसाठी. हे तळतळ नाही कळत कुणाला, ही तळतळ नाही कुणाला. आम्हाला यासाठी खर्च नाही येत का? संघटना ही चालणार कशी? आम्हाला काय सरकार पॅकेज देते का यासाठी? हा, मग यांनी जरी आमच्या एवढे शब्द हे करतात की बाबा एक रुपयात हे भेटतं ते भेटतं, यांनी आमचं एकच म्हणणं आहे, यांनी एक रुपयात सगळं हे द्यावा, आम्ही यांना फुल पाठिंबा देतो. आमची टोटल जेवढी टीम आहे जी 17 जिल्ह्यांमध्ये काम करते, टोटल यांना पाठिंबा द्यायला तयार आहे आजच्या डेटला.
17 जिल्ह्यात तुमचं काम आहे.
17 जिल्ह्यांमध्ये आम्ही काम करतोय.
काय संघटनेचं नाव आहे तुमच्या?
बांधकाम श्रमिक सेना सर स्वतः दीपक मेत्रे सर स्वतः अध्यक्ष आहे.
कोण अध्यक्ष आहे? बर ठीक. मग आता मला सांगा,
आणि आमची मागणी पण हीच आहे, हे भांडीपेटीचे जे कॅम्प आहेत ना हे टोटल बंद झाले पाहिजे. म्हणजे थोडक्यात जी एजंटगिरी ही बंदच झाली पाहिजे ना. आम्ही स्वतः यासाठी लढा देतोय. मग ह्या गोष्टी जर लढा देत असताना तुम्ही आम्हाला पण हे केलं पाहिजे ना. जर तुम्ही 10-10 लाख रुपयाची आमच्याकडे येऊन जर मागणी करताय हा, आम्ही तुम्ही पहिले व्हिडिओ काढायचे, नंतर बाहेर गेला आम्हाला फोन करायचे 10 लाख रुपये द्या.
10 लाख रुपये
हा, म्हणजे कोणते म्हणजे थोडक्यात दडपशाही झाली नाही
पत्रकाराचं नाही ना, हे विषय नाही, पत्रकारांनी मारे मागे.
कोणी मागितले पैसे?
पत्रकारांनी.
कोणत्या?
जे आता
सचिन तोडकर
थांबा जरा.
तोडकर, जे तोडकर पत्रकार आहेत यांनी स्वतः हे केलेले आहे आणि त्यांचा कॉल आल्याचं माझ्याकडे हे पण आहे, रेकॉर्डिंग तर नाही आहे पण कॉल आल्याची माझ्याकडे हे हा आहे ना सर, दाखवा फोन.
काय कोणी कोणाला कोण फोन केला? तुम्हाला केला का फोन?
हा, म्हणजे 10 लाखापर्यंत हे चुकीचं
हो
बाहेर आले होते ते, आम्हाला माहिती सांगताना सर बाहेर आले होते.
कुठेतरी हे होतंय ना, याच्यावर आम्ही विरोध करतो म्हणून आम्ही तोंडावर येतो,
हा, एक मिनिट, त्यांचं
विरोध करतो म्हणून आम्ही तोंडावर येतो.
हो, त्या नंबरने आले.
काय नंबर आहे?
संघटना कशासाठी असते?
ऐका ऐका, आज किती 12 वाजून 34 मिनिटांनी फोन आला होता या नंबरवरून काय?
4 4 4.
आणि काय आलं, किती वेळ बोलले त्याचं कुठं कळतं याच्यात? 1 मिनिट बोलले वाटतं ना. काय झालं बोलणं तुमचं? तुमचं नाव काय पहिलं सांगा.
मी बांधकाम कामगार श्रमिक सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे, दीपक राजू मेहत्रे.
नाव काय? गाव?
मी पिंपरीत माझी मेन शाखा आहे, बाकी पिंपरी चिंचवडला.
पिंपरी चिंचवडला.
तिथेही बांधकाम कामगारांचा मी टोटल 17 जिल्ह्यामध्ये करतो. आणि बांधकाम कामगारांना जे 34 प्रकारच्या योजना आहेत त्या सगळ्या त्यांना
आता ठीक आहे, तुम्ही आता ते बांधकाम कामगारचे हे 17 जिल्ह्यामध्ये करता, एका व्यक्ती मागे किती रुपये घेता?
आम्ही संघटनेचे सभासद व्यतिरिक्त आम्ही काही घेत नाही.
किती घेता?
आता इथं जुन्नरमध्ये तर 700 रुपये, पण पिंपरीमध्ये आम्ही 1000 रुपये सभासद फी घेतो.
भांडे वाटताना किती घेता?
त्याचं काही नाही.
मग आता हा कॅम्प तुम्ही आयोजित केला होता का सरकारने?
हे मीच मागणी केली होती लेबर ऑफिसला की बाबा इथं हे कामगार आहेत तर त्यांना तिथं पोच, कारण कामगारांना पुण्यात जाऊन घेऊन येणं हे पॉसिबल नसतं. त्यामुळं आम्ही त्यांना विनंतीपत्र दिलेलं आहे, तर त्याची कॉपी पाहिजे तर आम्ही देऊ.
आज
आणि दिल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला आज वेळ दिला होता, पण काही कारणास्तव रद्द आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं. म्हणून तसं आम्ही कामगारांना पण इंटिमेशन दिलं होतं आणि कामगारांनी तरी आले होते.
माहिती
तर कामगार आल्यामुळं आम्ही तो मेळावा घेतला, त्यांना सगळी आम्ही योजनेची माहिती वगैरे सांगितली आणि जे भ्रष्टाचार चालू आहे त्याबद्दलही आम्ही सांगितलं. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्यांना उलट सांगितलं की याच्यामध्ये जे दलाल लोक आहेत, जे 50% 60% तुमच्याकडून वसूलतात, त्याची उलट आम्हाला तक्रार द्या, आम्ही काय असेल त्यांच्यावरती लिगल ॲक्शन करायला लावू.
बर, मग आज हा जो प्रोग्राम होता सरकारचा हा कॅन्सल झाला, बरोबर?
हो,
मग आज काय पैसे घेतले का तुम्ही त्या लोकांकडून?
नाही,
एक रुपया नाही घेतला, उलट आम्हाला चहा नाश्त्याची सोय पण केली त्यांनी.
उलट आम्ही त्यांची सोय म्हणजे एवढी चांगली केली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता किंवा विचारा, तिथं 1000 कामगार आहेत. कारण आम्ही संघटनेच्या हिशोबाने आम्ही तुम्हाला काही सांगितलं तरी तुम्हाला मान्य नसणार आहे, पण आमच्याबद्दल त्या लोकांना विचारा, ते लोक सांगतील आमच्याबद्दल.
ठीक आहे, आपण तिथे येऊन करू बातमी. बरं, मग मला सांगा साहेब, आता तुम्ही सांगितलं की एक गंभीर असा आरोप केला, 10 लाख रुपयाची पत्रकारांनी मागणी केली 12:30 वाजता, तुम्हाला फोन आला होता, काय म्हटले ते?
हो, मला फोन आला होता, मला म्हटलं काय म्हणतात तुमचं, आम्ही व्हिडिओ वगैरे काढून गेल्याच्या नंतर त्यांचा फोन आला मला, तर म्हणतात काय म्हणणं आहे तुमचं, तर म्हटलं तुम्ही सांगा काय म्हणणं आहे.
तेव्हा मग ते बोलले की तुम्ही जर आम्हाला 10 लाख रुपये देत असाल तर आम्ही
सगळा विषय दाबतो.
व्हायरल नाही करत.
विषय व्हायरल नाही करत. आम्ही म्हटलं तेवढा मोठा माणूस नाही आहे बाबा, मी नाही देऊ शकत, कारण
बर,
मग ते परत दुपारी आलं,
मी कामगारांचे नाम मात्र शुल्क घेऊन मी त्यांची कामं करत असतो. मी काय दलाल वगैरे नाही आहे, मी संघटना चालवतो, त्यामुळं माझी ऐपत नाही आहे म्हटलं.
तुमच्याकडे काय पुरावा आहे 10 लाख रुपये मागितलं तर?
तेच सांगितलं आम्ही तुम्हाला आता सर, आमच्याकडे रेकॉर्डिंग नाही पण कॉल आल्याची हिस्ट्री आहे सगळं स्पष्ट, आम्ही त्यामुळे ऑन कॅमेरा सांगतोय.
आता म्हटलं ना आम्ही त्यांच्यासारखं आहे ना. हा बघा, ते मीडिया इलेक्ट्रॉनिकवाले आहेत, ते रेकॉर्डिंग वगैरे करू शकतात, एडिट करणं त्यांचं काम आहे. आता ते आम्हाला जमत नाही. कॉल आला एवढंच आहे माझ्याकडे पुरावा, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. माझं बोलणं झालं तेवढंच आहे, मी रेकॉर्डिंग वगैरे केली नाही.
आणि पहिली गोष्ट म्हणजे
बघ, पुरावा तुमच्या बोलण्या विश्वासात ठेवायचा.
तर कसं ठेवायचं म्हणजे आता लोकांवरती ठेवा ना.
अहो पण फोन तुमच्याकडे मागणी केली ना.
हो, मी माझा फोन स्पीकरवरती होता तेव्हा आणि तिथंच होतं.
तिथे स्टाफ होता ना बाजूला.
लोक सांग
कोण कोण होतं ऐकायला स्पीकर फोन?
ऋषी होता, हे मॅडम, अजून हे सर होते, अजून आमचे दोन स्टाफ आहेत ते होते, हे काय हे
कोण होतं?
विशाल सर होते,
ऋषी होते, विशाल सर होते,
काय म्हटले ते?
त्यांनी फोन केला. त्याच्यानंतर ते म्हणले काय म्हणणं आहे तुमचं, तर आम्ही म्हणलं तुम्हीच सांगा. तर त्यानंतर 10 लाखापर्यंत आम्हाला हे द्या, नाही तर मग आम्ही ही सगळी जी व्हिडिओ काढलेली ही व्हायरल करू. परत त्याच्या आधी ते आले, त्यांना आम्ही नकार दिल्यानंतर ते परत आले. जर तुम्हाला आम्ही नकार दिला होता तर तुम्ही
अहो फोनवर काय बोलले ते सांगा. मग काय, मग हे काय म्हटले?
सर म्हणले नाही काय करायचं ते करा, आम्ही काही एवढे देऊ शकत नाही, आमची नाही एवढी ऐपत, आणि जे आहे ते आहेच ना. आम्ही जर लोकांना ठणकावून सांगत असेल.
अहो ऐका ना, पॉईंट टू पॉईंट. हा, त्यांचा फोन आला, हॅलो कोण बोलतंय का ते सांगा, काय ऐकलं तुम्ही ते?
हॅलो, मी आत्ता आलो होतो, तुमच्या इथं व्हिडिओ काढली होती, तर काय म्हणणं आहे तुमचं? सर म्हणले तुम्हीच सांगा. तर तुम्हीच सांगा म्हणल्यानंतर ते म्हणतात काय नाही, हा विषय जर दाबायचा असेल तर एक 10 लाख रुपये द्यावे लागतील. तर सर म्हणले एवढी काय आमची ऐपत नाही आहे, आम्ही काही देऊ शकत नाही, तर तुम्हाला सर मग त्याच्या बोलले तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता, आणि आम्ही सांगण्याचे लोक सांगतील.
हे खरं आहे का?
हे खरं आहे, लोक सांगतील ना सर, आम्ही सांगण्याचे लोक सांगतील.
बरं, अजून कोण आहे?
आहेत ना अजून हे विशाल शिरसाट सर आहेत,
भरपूर लोक आहे, विशाल सर आहेत,
तुम्ही
अजून महिला
आम्ही
पण ऐकलं का?
कर्मचारी.
ऐकलं
सगळे तिघं होतो.
हो सर, हां, आम्ही एकत्रच आहे.
स्पीकरवर. तुम्ही कोण आहेत?
मी कामगार संघटनेचा जुन्नर आमगार तालुका अध्यक्ष आहे, विशाल शिरसाट.
नाव काय? विशाल शिरसाट.
हो.
म्हणजे तुम्ही कामगार नाहीत, तुम्ही आयोजन करताय हे सगळं.
नाही, मी नाही कामगार, आयोजन करतो कामगार लोक.
मग काय बोलणं झालं सांगा बरं.
हां, दीपक मेहत्रे साहेबांना कॉल आला, त्याच्यानंतर ते सचिन तोडकर असं त्यांनी नाव सांगितलं.
नाव काय सांगितलं समोरून?
ते बोलले की आत्ता मी तुमच्या कॅम्पमध्ये येऊन गेलो, कामगार मेळाव्यामध्ये तुमचे व्हिडिओ शूट केलेले आहे आम्ही. आता ह्याच्यावर आम्ही हे पुढं पुढे पण देऊ शकतो, व्हायरल करू शकतो, बातमी लावू शकतो. तर मग त्या संदर्भात आमचं काय म्हणणं आहे, काय तुम्ही 10 लाख रुपये देऊ शकता का? हे त्यांनी विचारलं, तुम्ही काय करू शकता? हे बोलले, आम्ही काय करू शकत नाही. त्यांनी 10 लाख रुपयाची ती काय मागणी केलेली आहे.
मग आता हे सांगून झालं तुमचे 20 सेकंद, तुम्ही कॉल 1 मिनिट चालू होता, अजून काय बोलले?
नाही नाही, आता ह्या काय गोष्टी तुम्ही काय प्रश्न विचारता आम्हाला, म्हणजे आम्ही बोलतो त्याच्यात 20 मिनिटं होतात ना.
बोलण्याची स्पीडची वेगवेगळी असते ना सर प्रत्येकाची.
नाही नाही, तुम्ही ऐकाय होते ना, अजून काय बोलले?
हो, ते अर्ध्या 1 मिनिटातच झाल्या गोष्ट.
मग आता हे तुम्ही सांगितले 20 सेकंदाचा संभाषण सांगितलं, या व्यतिरिक्त काय बोलणं झालं?
हो, नाही बाकी काय नाही, बाकी काहीच नाही.
1 मिनिट झाले,
याच्या व्यतिरिक्त बाकी काही बोलणं नाही झालं सर.
1 मिनिटामध्येच विषय आहे ना, 1 मिनिटात एवढंच बोलले.
हो, एवढंच बोलणं झालं, एक मिनिटात एवढंच बोलणं झालं सर.
हॅलो, मी अमका अमका बोलतोय, तुमचा व्हिडिओ काढलाय,
हो हो, हॅलो म्हणून
थांबलो.
10 लाख रुपये देता का?
2-3 वेळा बोलले ते, हॅलो हॅलो म्हणून.
हा,
त्यानंतर ते बोलले तसे.
मग आता हे लोक म्हणतील ही सगळी तुमचीच लोक आहे, तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा?
हजारो लोक नाही ना सर आमचे, हजारो लोक कोणाकडं?
त्यांच्याकडे समजा रेकॉर्डिंग असेल तर
कोणाकडं?
आमच्याकडे CCTV कॅमेरे आहेत, आम्ही त्याचे रेकॉर्ड देतो ना.
आता इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आहेत सर, ते न्यूजवाले, ते एडिट पण करू शकतात, एडिट करू
तो फास्ट मध्ये येतो, अंगावर घालतो, हे घालतो.
मग तुम्ही लगेच पोलीस स्टेशनला फोन करायचा ना, पोलीस स्टेशनला.
शकतात ना आज. कोणाला? आता तो विषय काय, मग
आलो ना आम्ही
गोंधळ झाला साहेब, मग आम्ही इकडे आलो सगळे.
आलो ना लगेच.
त्याच्यानंतर या महिलांचा गोंधळ झाला आणि
असे मला एक सांगा, नाही ऐका ना सर,
बरं, आता आपल्या याच्यामध्ये तुम्ही किती रुपये घेताय एका व्यक्ती माग?
ऐका
आम्ही 1 रुपया पण घेत नाही साहेब, कामगारांकडून 1 रुपया पण घेत नाही.
मग हे
फक्त संघटनेची सभासद नोंदणी ते 700 रुपये,
एक, मी काय म्हणतो ऐका ना, पत्रकार तुम्ही आता आले, ऐका ना सर,
किती झाले सभासद आपली जुन्नर तालुक्यात?
एक 500 एक झालेले आहेत आमच्या एक.
500.
पत्रकार जर असेल तर आल्यावरती आहे ना त्यांनी फक्त बातमी लावावी, त्यांनी 10 वेळा तिथे येऊन व्हिडिओ शूटिंग करून हे करण्याची काही गरजच नाही ना. आता तुम्ही आलात कसं डायरेक्ट बाईट घेताय, तसे त्यांनी घेतली पाहिजे होते ना. आणि तेवढ्या लोकांसमोर आम्ही आव्हान केलेलं आहे त्यांना की बाबा काय असेल तुम्ही समोर येऊन एवढ्या लोकांसमोर बोलू शकता आमच्याशी, आम्ही त्याला सविस्तर उत्तर देऊ.
सर आता
अजून काय सांगणे? कोण काय बोलायचंय का अजून?
जे आतापर्यंत लाखो रुपये त्या आपण जे लोकांसाठी मेळावे घेतो, तिथे शेड वगैरे उपरतो, त्यानंतर पावसासाठी त्यांची सोय करतो, नाश्त्याची सोय करतो, पाण्याची सोय करतो, त्यांच्यासाठी इमर्जन्सी काय असेल तर तिथं पण आपण.
नाही कशाचे 35 लाख कशाचे?
बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला फक्त महिलेवर जो हात उचललाय त्याच्यावर न्याय पाहिजे.
हे बांधकाम कामगार आहे.
बांधकाम कामगार आहे मी. मला फक्त त्या महिलेवर आज तिच्यावर झालं, उद्या माझ्यासारख्या अनेक महिलांवर अत्याचार होणार. आज मी मध्ये नसते पडले, त्या महिला खाली पडली असती. आज माझ्यासारख्या प्रत्येक महिला नाही समोर जाणार, पुरुषांच्या मध्ये जाऊ शकत, पण मी गेले, मला माणुसकी म्हणून मी त्या आज त्या महिलेचा जीव वाचवायला मध्ये पडले. आज त्या महिलेला काय झालं असतं, कोणी जबाबदार होते या गोष्टीला?
तुमचं काय नाव आहे?
अश्विनी केरभाऊ सरोदे, मी पारनेर तालुक्याची रांदे गावातली.
पार्लरहून इकडे आलात कशाला?
हो, हे फॉर्म भरलेला आहे मी आळ्यात कॅम्प मेळाव्याला आलेले. मी आळकोटीत माझी पुतणी आहे कुराडे म्हणून, त्यांच्याकडे आम्ही फॉर्म भरलेला आहे. मी माझ्या मुलांच्या भविष्यासाठी भरलेला फॉर्म येतो. माझ्यासारख्या अनेक महिला आहे, विधवा पण आहेत, त्यांना पण त्याच्यातल्या सुविधा
पारनेरमध्ये नाही का असे कॅम्प?
नाही पारनेरमध्ये असेल, मला माहित नाही. मी शक्यतो मी खोडदला राहते, माहेरी असते. माझे मिस्टर मुंबईला असतात तर मी खोडदमध्ये असते,
हा, बोला, काय अजून काय?
त्याच्यामुळे पण आज आम्हाला न्याय पाहिजे ना, त्या महिलेवर अत्याचार झालाय त्याचं काय?
अजून कोणाला काय बोलायचंय का भाऊ?